इयत्ता पहिली विषय मराठी वाचन पाठ. जय व राज दोघे सोबती. शाळेतून घरी आले. दोघेही बागेत फिरायला गेले. फळझाडे व फुलझाडे पाहिली. मधाचे पोळे पाहिले. मोरही पाहिला. आजचा दिवस मजेत गेला. जय व राज यांनी बागेत काय पाहिले? उत्तर, जय व राज यांनी बागेत फळझाडे, फुलझाडे, मधाचे पोळे आणि मोर पाहिला. बाग हिरवीगार कधी दिसते? उत्तर, बागेला पुरेसे पाणी, सूर्यप्रकाश, सुपीक माती मिळाल्यामुळे आणि झाडांची योग्य निगा राखल्यामुळे बाग हिरवीगार दिसते. तू बागेत फिरायला गेल्यावर काय पाहशील? उत्तर, मी बागेत फिरायला गेल्यावर फुले, फळे, लहान मोठी झाडे, फुलपाखरे, चिवचिव करणारे पक्षी, गवताचे हिरवेगार मैदान, पाण्याचे तळे, झोपाळे, व्यायाम करणारी लोक, छोटे कीटक बघेन.